की बाहेरून आलेल्या लोकांनी पुण्याच्या लसीवरती आपला क्लेम करू नये.
अरे त्यांना संसदेच्या त्या खासदार आहेत आणि त्यांना या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना त्या जर बाहेरून आल्या म्हणत असतील तर ही शोकांतिका आहे. ज्या नेतृत्वाला जगानं मान्यता दिलेली आहे, मागच्या महिन्यामध्ये त्यांचा वाढदिवस झाला, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल ट्विटरवरती, फेसबुकवरती या जगातल्या सगळ्या राष्ट्रप्रमुखांनी नरेंद्र मोदी साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि ते आज देशाचे पंतप्रधान आहेत. पुणे काय देशात नाही का? पुणे कुठं बाहेर आहे का? आणि मग बालिशपणे काहीतरी वक्तव्य करणं हे त्यांनी आता थांबवलं पाहिजे. त्या लोकसभेमध्ये अनेक वर्षापासून काम करतायत. आता मी परत म्हटलो का मग माझ्यावर सगळे बितरते घेऊ असं का बोलतो, पण आज जर देशाचे पंतप्रधान पुण्यात येणार नाहीत तर मग ते कुठं जाणार? केंद्र सरकार मदत करतंय, केंद्र सरकारचं धोरण आहे आणि मग ती जबाबदारी मोदी साहेबांची आहे. आणि मोदी साहेबांसारखं नेतृत्व जे जगानं मान्य केलंय त्या नेतृत्वाविषयी तुम्ही बोलता हे बरोबर नाही.